साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना जयंतीच्या निमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पिंपळगाव शहरात निफाड फाटा आणि भाऊनगर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय प्रदीप नाना गांगुर्डे, निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, जिल्हा सल्लागार अशोकराव गांगुर्डे, राजूशेठ साळवे, संपर्क प्रमुख चंदनभाऊ सुरळकर, सदुभाऊ सोवळे, सोनू बकुरे, नानाभाऊ जाधव, शरदराज जाधव, केदू शिरसाट, संदीप जाधव, अर्जुन भालेराव, अलीम पटेल आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नाना जाधव आणि अर्जुन भालेराव यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं काही गीतं देखील सादर केल्याचं बघायला मिळालं.
कामगारांच्या आणि मजुरांच्या व्यथा आणि त्या व्यथांच्या कथा आपल्या कवनाद्वारे जगाच्या वेशीवर टांगून त्याची सोडवणूक करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज संपूर्ण भारतात आणि भारताच्या बाहेर मोठ्या उत्साहात जयंती होत आहे. अण्णाभाऊ साठेंना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर असे अभिवादन करतो. अण्णाभाऊ किती दिवस शाळेत गेले याला महत्व नाही, पण अण्णाभाऊनी किती कादंबऱ्या लिहिल्या याला फार महत्व आहे. महाराष्ट्रापासून मुंबई तोडणाऱ्यांना अण्णाभाऊने आपल्या कवनाद्वारे चोख असे उत्तर देऊन महाराष्ट्रामध्ये मुंबई अबाधित ठेवण्याचं काम अण्णाभाऊच्या लेखणीनं केलं. फकीरासारखी कादंबरी अण्णांनी लिहिली, अशा अनेक कादंबऱ्या लिहिल्या, पण फकीरा कादंबरी मी चार चार वेळेस वाचली आणि इथं उपस्थित असल्या सगळ्यांना विनंती केली, अण्णाभाऊच्या कादंबऱ्या जर वाचायच्या असेल, माझ्याकडे 3 कादंबऱ्या आहे, पण वापस द्यायच्या बोलीवर ज्याला हवं असेल त्यांनी घेऊन जावं, वाचावं आणि परत करावं. अण्णाभाऊचं साहित्य रशिया साता समुद्रापार रशियाच्या पुढे गेली. अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्ताने मी एकच सांगेल, अण्णाभाऊंनी काय केलं. अण्णाभाऊंनी झोपी होता तो जागी केला, जो जागी होता तो चालता केला, जो चालता केला त्याच्या खांद्यावर समतेचं तोरण दिलं आणि अण्णाभाऊंनी शेतकऱ्याच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या व्यथांना वाचा फोडली. या ठिकाणी अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, जिल्ह्याचे सल्लागार अशोक भाऊ गांगुर्डे, तालुक्याचे संपर्क प्रमुख चंदन भाऊ सुरळकर आहे, शहराचे अध्यक्ष सुदेश भाऊ आहे आणि सर्व या ठिकाणी मित्र परिवार आहे आणि आमच्या सर्वांचे लाडके मित्र आणि खऱ्या अर्थाने तालुक्यात आणि तालुक्याच्या बाहेर शाहू फुले शाहू आंबेडकरी अण्णाभाऊंचे विचार मोठ्या जोमाने पोच करण्याचं काम जे करत आहे असे आमचे सर्वांचे मित्र योगेश भाऊ गांगुर्डे आहे. या ठिकाणी नानाभाऊ आहे, शरद भाऊ आहे, बंद्रे साहेब आहे, साबळे साहेब आहे, सोळसे साहेब आहे आणि आता सुंदर ज्यांनी गाणं या दोघांनी साजरं केलं, नाना भाऊनी आणि भालेराव साहेबांनी सुंदर गाणं साजरं केलं. या ठिकाणी मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने पुनश्च एकदा अण्णाभाऊ साठ्यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्रिवार असे अभिवादन करतो. जय भीम, जय लहुजी.
ज्या ज्या महापुरुषांनी आपले जीवन खर्च केले त्या तमाम महापुरुषांना प्रथम वंदन करतो. आज लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यानिमित्त मी माझ्या वतीने व आपण उपस्थित सर्वांच्या वतीने त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल मी थोडं दोन शब्दात सांगतो. अण्णाभाऊ साठे हे वाटेगावहून अनवाणी पायाने मुंबईकडे निघाले आणि अनवाणी पायाचा हा प्रवास त्यांचा अतिशय थक्क करणार आहे. अनवाणी ते विमानाने ते रशियापर्यंत पोहोचले. अण्णाभाऊ चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये राहून पिक्चरचे पोस्टर चिटकवण्याचे काम त्यांनी बालपणात केलं. असे अण्णाभाऊ त्यांच्या मोठेपणी त्यांच्याच जीवनावरती त्यांनी लिहिलेल्या कादंबरीवरती 10 पिक्चर या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले आणि ते अतिशय गाजले त्यावेळेस. असे अण्णाभाऊ जे अतिशय खडतर याच्यातून गेले, त्यांच्या जीवनावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा प्रभाव होता. त्यांनी जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव हे अतिशय गाजलेलं गाणं त्यांनी लिहिलं. त्याचप्रमाणे त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, यांच्या झुंजार लेखणीला एक फकीरा नावाची कादंबरी त्यांनी अर्पण केली. ती कादंबरी अर्पण केली, पण आपण म्हणतो बाबासाहेबांना अर्पण केली. अण्णाभाऊ साठे हे देवधर्म आणि व्यक्तिपूजेच्या प्रचंड विरोधात होते. अण्णाभाऊ साठे यांनी बाबासाहेबांना न अर्पण करता बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला ती अर्पण केलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांनी कोणताही देव, धर्म, कर्मकांड यांना न मानता मानवतावादी विचार घेऊन अण्णाभाऊ सतत पुढे गेले. तोच विचार आज आपण त्यांच्या जयंतीला घेऊया, त्यांचं अपुरं राहिलेलं कार्य पूर्ण करूया. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय लहुजी.
अचंबित.
उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला. हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, हाय कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.